नाही, अनिल भोसले तसा माणूस खूप चांगला आहे, पण ठीक आहे, काही घटना घडून गेल्या, काही त्यांच्या सहकार्याने असेल, काही गोष्टी हे झालेल्या असतील.
हं. हं. हं.
डीएसके आजही काउन्सिलिंगच्या बाबतीत खूप म्हणजे लोकांना मार्गदर्शन करतात, हे करतात, खूप मार्गदर्शन करतात, खूप चांगले बोलतात.
तिथे मार्गदर्शन करतात ते.
ठीक आहे, माणसाचं कमी जादा होतो, चुकतो माणूस, त्यात काही बदल नाही.
हं. हं.
पण मला असं वाटतं की ज्यांनी पुणे उभं केलं, त्या पुण्यामध्ये आज त्यांच्या असणाऱ्या सगळ्या प्रकल्पामध्ये अनेक लोक राहतात, अनेक लोक राहतात.
हं. हं. हं.
डीएसके नेहमी म्हणायचे की आपण फार वेगळ्या पद्धतीने आतमध्ये आलेलो आहे, आपली चूक बरोबर हे कायदेशीर बाबी कोर्ट कायदेशीर प्रक्रिया होती.
हं. हं. तुम्ही जेव्हा तुरुंगामध्ये होता, तर तुरुंगामध्ये अनिल भोसले वगैरे तुमची भेट होत असेल, तर काय अनिल भोसले तुम्हाला काय म्हणायचे?
नाही, अनिल भोसले भेटायचे पण प्रकृतीची थोडीशी त्यांचं गोळ्या घेणं हे घेणं थोडंसं रेग्युलर होतं आणि जनरल असं बोलायचो आम्ही.
बरं. हं. हं. पण माणसाला पश्चाताप होतो का हो, आपण काहीतरी चुका झाल्यात आपल्याकडनं, नाही आपल्याला आपण लोकांची फसवणूक केलेली आहे, तर पश्चाताप होतो तर?
नाही, अनिल भोसले तसा माणूस खूप चांगला आहे, पण ठीक आहे, काही घटना घडून गेल्या, काही त्यांच्या सहकार्याने असेल, काही गोष्टी हे झालेल्या असतील, तर त्याला आपण हे करू शकत नाही ना.
हं. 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 बरं.
आणि त्यांचा आणि माझा परिचय हा पहिल्या निवडणुकीला ज्यावेळेस विधान परिषदेची निवडणूक त्यांनी लढवली, आम्ही मतदार होतो, त्यावेळेस आपल्या जिल्ह्यामध्ये काहीतरी 700-750 काहीतरी मतदान होतं.
हं. हो. हं. हं. हो, विधान परिषदेचे सदस्य.
हा, त्यावेळेस गडकरी साहेबांनी सांगितलं की तुम्ही माघार घ्या.
हं. हो.
ज्येष्ठ नेते केशवराव वाडेकर संघाचे जे मावळामध्ये होते, शेखरनी माघार घेतली, शेखर भोसलेंनी.
हं. हो. हं.
काही शेखरवरती आरोप केले गेले की शेखरनी पैसे घेतले, पण निस्वार्थीपणे शेखररावांनी सुद्धा मदत केली, मी मदत केली, त्याच्यामध्ये ती ओळख झाली.
हं. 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 हं.
त्याच्यानंतर त्यांचं आमचं बाकीचं आर्थिक हा कधी विषय आलाच नाही.
हं. नाही, नाही. विषय आला नाही कसं, तुम्ही त्यांच्या बँकेतनं लोन काढता, त्या बँकेत तुम्ही त्याच्याबद्दल गुन्हा दाखवता. आर्थिक आला नाही असं कसं म्हणता तुम्ही?
नाही, लोन काढणं म्हणजे अनेक बँक आहेत,
बरं. नाही, त्यांच्याच बँकेतनं तुम्ही काढता ना?
सांगतो ना. आता माझ्याकडे कॅनरा बँकेचं लोन होतं, माझ्याकडे माझ्या जागेमध्ये मी लँडलॉर्ड 4 बँकांचा आहे.
हो. हो. हं.
मी त्यांच्याकडून माझ्या भाड्याच्या मोबदल्यात पैसे मागले आणि एखाद्या वित्तीय संस्थेकडे जाऊन लोन करतोय, ह्याच्यात वागो काहीच नाही.
हो. हो.
आणि कायदेशीर बाबी पूर्ण केल्याच्या नंतर मी कुठून पैसे घेतोय याच्यापेक्षा तुमच्याकडे जर माझे 1 कोटीसाठी 10 कोटीची जर प्रॉपर्टी मॉर्गेज असेल, तुम्हाला देणं बाइंडिंग.
वावगं काहीच नाही. हं. हो. हो. बाइंडिंग. डीएसकेंची भेट व्हायची का कोरा नाही?
हो, डीएसकेची नेहमी भेट.
डीएसके काय म्हणायचे?
डीएसके आजही काउन्सिलिंगच्या बाबतीत खूप म्हणजे लोकांना मार्गदर्शन करतात, हे करतात, खूप मार्गदर्शन करतात, खूप चांगले बोलतात आणि खूप स्ट्रगल करून त्या ठिकाणी त्यांचा चिरंजीव असेल ते असेल, खूप चांगलं राहतात.
तिथे मार्गदर्शन करतात ते. अच्छा. हं.
ते बी सुट्टीला आता 2-4 दिवसामध्ये, त्यांच्याही शेवटच्या टप्प्यामध्ये आलेला आहे.
अच्छा. बरं, बरं. पण हे जेव्हा म्हणजे असं आता लोकांच्या मनामध्ये तर अशा आरोपींबद्दल थोडीशी भावना तीव्र असते, की यांनी आमचे पैसे बुडवलेले आहेत, आमच्या बँका बुडवल्या. मग त्यांना मी माझा पुन्हा तोच प्रश्न आहे, त्यांना पश्चाताप वाटत नाही का हे आपल्याकडनं असं घडलंय? म्हणजे डीएसकेकडनं जवळपास 4-5 हजार कोटी रुपयांचं लोकांना अक्षरशः नागवले गेलेत लोक.
आता कुठे साहेब हे या लोकांनी ना जनरल मला एवढी माहिती नाही काय आहे याच्यातली, पण 10-10, 20-20 वर्ष या लोकांनी रिटायर लोकांनी व्याज पण त्यांच्याकडे घेतलं.
हं. हं.
2 रुपये रिटायर झाल्याच्या नंतर लावल्याच्या नंतर जी काय टक्केवारी असेल व्हॉटेवर, पण त्यांनी ते पैसे घेतलेले.
हं, हं. हं.
मग कधीतरी वाईट काळात कोणाला तरी मदत करावी, डीएसके म्हणून सोडा, पण कुणी जर वाईट वेळ आली असेल, मी जर 10 वर्ष एखाद्याचं व्याज घेत असेल तर कुठेतरी आपणही माणुसकीचं त्या ठिकाणी दर्शन दाखवून त्यांना मदत केली पाहिजे.
हं. हं. हं.
ठीक आहे, माणसाचं कमी जादा होतो, चुकतो माणूस, त्यात काही बदल नाही.
हं. हं.
पण मला असं वाटतं की ज्यांनी पुणे उभं केलं, त्या पुण्यामध्ये आज त्यांच्या असणाऱ्या सगळ्या प्रकल्पामध्ये अनेक लोक राहतात, अनेक लोक राहतात.
हं. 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 बरं.
एकटे डीएसकेच नाही, कारण हे पुण्याचं वैभव काहींनी उभं केले, त्याच्यामध्ये डीएसकेचा मोलाचा वाटा आहे.
हं. हं. डीएसकेंचं. हं, हं, हं.
प्रत्येकाची वेळ वाईट येत असते.
पण काय म्हणाले डीएसके तुम्हाला काय म्हणायचे?
डीएसके नेहमी म्हणायचे की आप्पा, आपण फार वेगळ्या पद्धतीने आतमध्ये आलेलो आहे, आपली चूक बरोबर हे कायदेशीर बाबी कोर्ट कायदेशीर प्रक्रिया होतील, पण वाईट वाटतं की आपल्याला उभं करायचं होतं, अजून उभं राहायचं होतं.
हं. हं.
ते त्यांचा आजही 72-73 वयामध्ये त्यांचा जो जोश आहे, त्यांची इच्छाशक्ती आहे, खरं म्हणजे त्याला सॅल्यूट आहे.
हं. हं. हं.
भले वाईट चुकीचा तुम्हाला भाग नाही, पण या वयामध्ये जो माणूस कारागृहामध्ये राहतो आणि त्याचं मॉरलिंग एवढं चांगलं राहतं की त्याला दाद देण्यासारखं आहे.
हं. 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 अच्छा. ठीक आहे. तुमच्या भावनाशी सगळे सहमत होतील असं नाहीये. कारण ज्यांचे पैसे बुडवले त्याला वाईटच वाईटच वाटत असणार.
त्यांना मी वाईट स्वाभाविक.